चला तर मंडळी, तीळ लावून काटोकाट फुगलेली बाजरीची खमंग भाकरी करूयात. स्वअनुभवातून साध्या सोप्या टिप्स देणार आहे, त्यामुळे तुमचीही भाकरी अशीच काटोकाट फुगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. 2 मुठ्ठी भरून बाजरीचं पीठ घेतलं, यामध्ये 3 भाकरी होतात. चवीपुरतं मीठ घालायचं, टेस्ट छान येते. थोडं थोडं करत पाणी घालायचं आणि पीठ घट्ट भिजवून घ्यायचं. चला आता याचे लागलीच 3 गोळे तयार करून घेते. आता भाकरी थापण्या अगोदर पीठ आपल्याला कमीत कमी अर्धा मिनिट तरी चांगलं मळून घ्यायचंय. पीठ आपण घट्ट मळलं होतं, त्यामुळे पाण्याचा हात लावायचा आणि पीठ सैलसर झालं की मग भाकरी थापायला घ्यायची. माझ्याकडे लाकडी काटवट आहे, मला परातीत सुद्धा खूप छान भाकरी जमतात कारण मला प्रॅक्टिस आहे. पण तुम्ही जर नवशिके असाल तर तुम्ही ताटात पीठ मळा आणि पोळपाटावर थापून घ्या, कारण लाकडी वस्तूंवरती भाकरी छान फिरते. भाकरी थापण्याआधी कोरडं पीठ आधी पसरवून घ्या, मध्यभागी थोडंसं जास्त पीठ ठेवा म्हणजे थापताना ती खाली चिकटणार नाही. आता कधी कधी काय होतं, भाकरी खाली कोरडं पीठ जर जास्त झालं असेल तर भाकरी फिरत नाही. अशा वेळी भाकरीवर थोडंसं पाणी शिंपडा म्हणजे भाकरी छान फिरली जाईल आणि थापली जाईल. आता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे भाकरीच्या दोन्ही बाजूला तीळ छानपैकी लावून घ्यायचं. आता भाकरी काटोकाट फुगण्यासाठी तवा सुद्धा चांगला कडकडीत गरम असला पाहिजे, त्यामुळे मी पीठ मळण्या अगोदरच मध्यम आचेवर तवा गरम करायला ठेवला होता. ज्यावेळी आपण तव्यामध्ये भाकरी टाकणार त्यावेळी तवा मंद आचेवर करायचा म्हणजे हाताला वाफा लागणार नाही. भाकरीला आधी पाणी आणि तीळ लावून भाकरी उलटून घ्यायची. भाकरी उलटल्यानंतर गॅस मोठ्या आचेवरच ठेवायचा. मोठ्या आचेवरच भाकरी आपल्याला शेकून घ्यायची आहे. अगदी गरज वाटली तरच गॅसची फ्लेम कमी जास्त करायची आहे. आता भाकरीची पाट काटोकाट व्यवस्थित शेकून घ्यायची, मगच भाकरी पलटायची म्हणजे ती काटोकाट छान फुगते. तर अशा पद्धतीने भाकरी तुम्ही करून बघा आणि काही अडचणी वाटत असतील तर कमेंट करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हा सर्वांना भोगीच्या आणि मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.